नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 8वी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 16 Prakashache paraavartan या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. उत्तर अ प्रश्न, सपाट आरशावर अपात बिंदूला लंब असलेल्या रेषेला टिंबटिंब म्हणतात. उत्तर स्तंभिका. आ प्रश्न, लाकडाच्या पृष्ठभागावरून होणारे प्रकाशाचे परावर्तन हे टिंबटिंब परावर्तन असते. उत्तर अनियमित. ई प्रश्न, कॅलिडोस्कोपचे कार्य टिंबटिंब या गुणधर्मावर अवलंबून असते. उत्तर परावर्तित प्रकाशाचे परिवर्तन. प्रश्न 2, आकृती काढा. दोन आरशांचे परावर्तित पृष्ठभाग एकमेकांशी 90 अंशचा कोन करतात. एका आरशावर अपाती किरण 30 अंशचा आपतन कोन करत असेल तर त्याचा दुसऱ्या आरशावरून परावर्तित होणारा किरण काढा. तर ही आहे आकृती. सगळे स्तंभिका इथं प्रकाश किरण सर्व दिलेले आहे. व्यवस्थित आकृती काढून घ्या, लेबल करा. प्रश्न 3, आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही या वाक्याचे स्पष्टीकरण सकारण कसे कराल? उत्तर, अंधाऱ्या खोलीतील कोणत्याही वस्तूवर प्रकाश पडत नाही, त्यामुळे परावर्तित किरणे डोळ्यापर्यंत पोहोचत नाही, परिणामी दृष्टीची संवेदना होत नाही, म्हणजेच आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू पाहू शकत नाही. प्रश्न 4, नियमित व अनियमित परावर्तन यामधील फरक लिहा. सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परिवर्तनास नियमित परावर्तन म्हणतात. खडबडीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परिवर्तनास अनियमित परावर्तन म्हणतात. समांतर पडणाऱ्या अपाती किरणांचे आपतन कोन व परावर्तन कोन समान मापाचे असते. समांतर पडणाऱ्या अपाती कोनांचे आपतन कोन समान मापाचे नसतात. परावर्तित किरण हे परस्परांना समांतर असतात. परावर्तित किरण परस्परांना समांतर नसतात. नियमित परिवर्तनामुळे सुस्पष्टता प्रतिमा तयार होतात. अनियमित परिवर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होत नाही. तर ही आहे नियमित परावर्तनाची आकृती, ही अनियमित परावर्तनाची आकृती. 5, खालील संज्ञा दर्शवणारी आकृती काढा व संज्ञा स्पष्ट करा.
आकृती आहे प्रकाशाचे परिवर्तन. येथे आपत्ती कोन, परावर्तन कोन, अपात बिंदू, अपाती किरण, स्तंभिका, परावर्तित किरण सर्व दिलेले आहे. आपाती किरण कोणत्याही पृष्ठभागावर पडतात ते अपाती किरण. अपात बिंदू, अपाती किरण ज्या बिंदूवर पडतात तो अपात बिंदू. परावर्तित किरण पृष्ठभागावरून परत फिरणाऱ्या किरणास परावर्तित किरण म्हणतात. स्तंभिका अपाती बिंदूतून पृष्ठभागावर लंब असणारी रेषा म्हणजे स्तंभिका. अपाती कोन, अपाती कोन व स्तंभिका यामधील कोनास अपाती कोन म्हणतात. परावर्तन कोन, परावर्तित किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनास परावर्तन कोन म्हणतात. 6 नंबर प्रश्न, खालील प्रसंग अभ्यासा. स्वरा व यश पाण्याने भरलेल्या मोठ्या भांड्यात पाहत होते. संथ पाण्यात त्यांची प्रतिमा त्यांना स्पष्टपणे दिसत होती. तेवढ्यात यशने पाण्यात दगड टाकला, त्यामुळे त्यांची प्रतिमा विस्कळीत झाली. स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजेना. खालील प्रश्नांच्या उत्तरातून प्रसंगामधील स्वराला मिळालेली विस्कळीत होण्याची कारण समजावून सांगा. अ. प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा काही संबंध आहे का? उत्तर होय. यातून प्रकाश परिवर्तनाचे कोणते प्रकार तुमच्या लक्षात येतात ते प्रकार स्पष्ट करून सांगा. उत्तर, संथ पाण्याच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे नियमित परावर्तन व पाण्यात दगड टाकल्यावर पाण्यात लहर निर्माण झाल्यामुळे पाण्याच्या हलणाऱ्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे अनियमित परावर्तन हे प्रकाशाचे परावर्तनाचे दोन प्रकार लक्षात येतात. संथ पाणी सपाट व गुळगुळीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते, तर आंदोलन करणारे पाणी खडबडीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते. ए प्रश्न, प्रकाश परिवर्तनाच्या प्रकारांमध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात का? उत्तर होय. 7 नंबर प्रश्न, उदाहरणे सोडवा. अ प्रश्न, सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन 40 अंशचा असेल तर अपातन कोन व परावर्तन कोनांची मापे काढा. तर बघा, सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन बरोबर 40 अंश, परावर्तन कोन आर बरोबर परावर्तित किरणांचे स्तंभिकेशी केलेला कोन बरोबर 90 अंश मायनस 40 अंश बरोबर 50 अंश. आपतन कोन आय बरोबर आर बरोबर 50 अंश.
हा प्रश्न, परावर्तित किरण यामधील कोन 23 अंश असल्यास अपाती किरणाचा आपतन कोन किती असेल? तर बघा, सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन 23 अंश आहे, तर परावर्तित कोन काढायचा आहे. आर बरोबर परावर्तित किरणांचे स्तंभिकेशी केलेला कोन 90 अंश वजा 23 अंश बरोबर 67 अंश. म्हणून आपतन कोन आय बरोबर आर बरोबर 67 अंश. Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.